माका पण मगाशी भेटली होती, पण असा वरती उचलता उचलता पळा.
काय
दांडकी.
स्वतः कोण नाही
तर नमस्कार मित्रांनो, मी maddy hindlekar, amcha kokan YouTube चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असा. तर मित्रांनो, ह्या अगोदर तर तुम्ही व्हिडिओ बघितलास, जे बारके बारके मासे असतात ते बारक्या आपल्या लहान मुलांसोबत जाऊन पकडले. तर आता आता जायचं असं काठीच्या घरी, म्हणजे आता तुम्ही बघताच आणि मस्तपैकी पाऊस लागता. तर माका वाटतं तर खाली नदीवरती पाणी खदूळ झालाच असताला. तर बघूया, काल राकेश गेलो, त्यांनी दोन तीन खवळे पकडून आणल्यान. तर मग थंय तेव्हा पाणी चांगला होता, क्लिअर होता. पण आता तो म्हणता बघूया, पीठ पण घेऊन जाऊया आणि गांडूळ पण घेऊन जाऊया. तर आता आम्ही मासे पकडू जातो, मी राकेश आणि भेटतो आपलो ह्यो. त्यातून जर संदेश असा रुपीक फोन लावलेला आहे, रुपी म्हणता मी आता झोपतोय. तर आम्ही आता बघतो काठीच्या घरी मासे भेटतात काय. तर मग रेनकोट वगैरे घेतले असे, कारण काय भिजाचा माका अलाउड नाही, घरातनं वरडतात, कारण काय तुमका सांगा विसरले. तर दहा बारा दिवस मी होते ॲडमिट, मस्तपैकी टायफॉईड झालो, दहा बारा दिवस होत आहे. तर मग मागच्या वर्षी झालो डेंग्यू, यावर्षी झालो टायफॉईड. तर मग गणपतीची पण व्हिडिओ बघू भेटत नाही, म्हणजे गणपतीची पण व्हिडिओ बनवूक भेटत नाही वेळ, तेव्हा मी होते ॲडमिट. तर मग आता fishing ची व्हिडिओ आता बघूया काय होता मासे पकडून. तर मग चला शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक कमेंट शेअर करू विसरू नका. आपल्या चॅनलला जर कोण नवीन आला असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आपल्या चॅनलचं नाव असं amcha kokan, सोबत नोटिफिकेशन ऑल करून टाका, बेल आयकॉन दाबाच. तर चला बघूया आता राखवानी एक गांडूळ वगैरे काढू आणि नंतर मग जाऊ. संदेश येत होतो
मग काय आला?
आता बहिणांना काही सिलेंडर आणू जाते, ह्या आणू जातं, हे जाऊया. रुपी पण बहिणा म्हणता आता झोपतोय, थोडा वेळाने येतोय.
हम्म. थांब थांब थांब, हात कसं आहे? नाही, हात बीट घाल.
तू बघ वरती या,
पिशी घेतला माशी ठेवून.
पाणी भरला असताना ना, भरपूर भरले. नको चंद्र तारे फुला, पाणी बेकार खदूळ,
फुला
पाणी खदुळा
वाढला पाणी.
वाढला पाणी.
वाढला म्हणजे मला रात्री पाऊस लागलो हो ना.
पडलं का डायरेक्ट?
कसं घेता?
उद्घाटन कर पहिला आधी तू उद्घाटन कर, बघूया. विट्टा घर कशा.
आता नाही बरोबर.
चला, राकेशने टाकलेली आहे गरी. पाणी भरलेलं आहे मस्तपैकी एकदम तुडुंब आणि एकदम खदूळ पाणी झालेलं असा. आणि ह्या ब्रिजचं काम पण नवीनच झाला, तर इकडनं जरा लवकर आपण साकडी फाट्यावर जाऊ शकतो. तिकडनं हायवेन जाण्यापेक्षा इकडनं जाऊ बरा पडता. आणि संध्याकाळचो सनसेटचो पॉईंट पण होईना बघू जरा बरं वाटता. बराच वेळानंतर पहिला उद्घाटन झालेला असा राकेशच्या हातान. भेटान भेटान भेटलो असा खवळो आई ग. तर हे बघा उद्घाटन केलेला असा खवला भेटला आहे खवला.
अरे पिशवी आणता
खया तुका सांगितलं मग घराकडे गेलंस त्या ऑफिसान बोनी झाली हा.
पैसो. अरे आता बा काय करतो?
आपटो मार नाही ते का. चला आता जाऊया दुसऱ्या जागेवरती. ब्रिजच्या बाजूक. हय कंटाळला, बरंच वेळ झालो बरंच वेळ झालो एकच मासं भेटलो. तिकडे जाणवलीचा ब्रिज ता बघा मित्रांनो. गाडी येता गाडी येता.
रात्री
दुसरा गिरायक ह्या बघा, दुसरा गिरायक. खवळे खवळे खवळे
थोड्याच जास्त जाता.
चले खाली चल, एक तरी काढणारच.
तुका काय नाही भेटत वाटतं आज. तर तिकडे लावलेले असं जाळा, जाळ्यात भेटले असत त्यांना मासे.
काडे भेटलेली आहे बघा, काडय
काडे भेटलेली असा.
मित्रांनो बघलं हिका हिका पण ना नीट लाग ह्या झाली ना.
काटे लागतात इकडे इकडे मुन्ना ह्यासाठी बहिणीला गाव मार तरी गावाची नाही आपट आपट नाही तर.
माका पण मगाशी भेटली होती, पण असा वरती उकलता उचलता पळाली, राख्यान पकडला. चला असंच फटाफट आता बघूया. पाऊस लागता म्हणून ना कसा लाईव्ह तुमका असं धरून बघूक ना भेटत नाही, तर बघूया. हे बघा पुन्हा एकदा भेटला असा, दाखवा असा रे. काढाय की खवळू होतो, काढाय काढायचा पावर.
काढाय काढ.
हे बघा काढ काढ काढाय काढ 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 काढ. पाऊस लागता ना, नाहीतर मग लाईव्ह तुमका दाखवूक भेटला असता. वडत वडत तकडे निलान. आता बघा तुम्ही हातात घेऊन रवायचं नाही, कशा हात वळतात असा ठेवून द्यायचा, बरोबर समजतला धाग्यावर. तगडे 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 तगडे
बघू शकतास खवळा गावलेला आहे. बघू शकतास आमचा कोकण युट्यूब चॅनल वर लाईव्ह असेल.
काजू बघ कसली आहे ती.
तमाशा आहे.
बघ चांगली ना तुका काढणार म्हणून बोलले ना, काढे ना दांडकी
काढ काढाय का
काय ते काढे रे.
दांडकी दांडकी.
आणखी आणि
हे बघा दा दांडकी
कॉन्सिमेंट.
काय दांडाळी हा दांडाळी.
दांडकी.
चला स्टॉप. सुरमई काढ सुरमई. चला स्वतः संघ मालक.
फलंदाजी फलंदाजी करताना फलंदाजी करताना स्वतः फलंदाजी करताना स्वतः फलंदाजी करताना राकेश जाधव.
मोबाईल
तुका वजन सांभाळून घ्यायचं.
तुझ्या बुळबुळीचा
राकेश आमटीची सोया.
शांत व्हा रे पाणी
स्वतः संघ मालक राकेश कहर मैदाना पर. पहली गेंद पे पहला बॉल हो चुका है.
काय कसला येईल आता बघ, गुलाबीला
माका वाटला काढे काढले की काय.
पहिलंच बोल्ड आहे, पहिलंच बोल्ड.
वडला म्हणून वडलं ते बहिणीला ह्या आईला शेमटी इली पाहिजे त्याच्या.
अब जवान है, अब है इसका लग्न होना ही हो चुका है.
अरे कहना क्या चाहते हो?
भारी बोलता हिंदी हो. <laughs> होय म्हणा.
काय हे ही बघा, टोळ पकडली आहे, टोळ.
जाऊ दे पाण्यात जातो, जाऊ दे जाऊ दे पाण्यात,
इथे राकेश कहर फॉर्म में है.
पाण्यात टाक. गेलो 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 थैसून थोडं असून
जिवंत घेऊया पिशेत.
काय बाळा तो
kokan यूट्यूब चॅनल वर.
दिसत नाही.
मित्रांनो, आता मासा गावलेला आहे. कुठला आहे मुन्ना भाई?
खवळा आहे खवळा,
खवळा भेटलेला आहे. आतापर्यंत चार मासे पकडले आहेत.
काय सांगतोय.
<laughs>
शेंगटी.
तर राकेशला भेटला असा परत एकदा शेंगटी. संध्याकाळी मित्रांनो मासे भेटायला सुरुवात झालेली असत.
त्यांनी पण आपलं औषध काढले ना, मोठा औषध आता सांगू शकत नाही. खायचं रे औषध राकेश दादा?
थांब, थांब, उलटी जाते.
त्याच्यातच ठेवलं ग्लासात.
तर एवढे मासे भेटले असत मित्रांनो, काढे भेटले असा, शेंगटे भेटले असत, त्याच्यानंतर खवळे भेटले असत. तर चला मग मित्रांनो, संध्याकाळचे वाजले असतात साडेसात. आता आम्ही चाललो घराकडे. एवढेसेच मासे भेटले. तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करू विसरू नका. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन येईल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन दाबा, नोटिफिकेशन ऑल करून टाका, म्हणजे काय माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही माझे व्हिडिओ असेच नवीन नवीन बघत राहतील. तर आतासाठी मित्रांनो टाटा आणि बाय बाय. लवकरच भेटा येणाऱ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओत. तोपर्यंत पुन्हा एकदा सांगते टाटा आणि bye bye.
Bye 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 bye.